आकाशाची साथ मोडल पण फाटणार नाही मराठ्याची साथ.
जय जिजाऊ, जय शिवराय. आपण आज सिंहगड किल्ले आलो आहे.
राज अशी लगेच बघ जय भवानी.
हीच ती नरवीर तानाजी मालुसरे यांची समाधी. आपण मागील काळामध्ये जे पाहिलं होतं व्हिडिओमध्ये,
चार फेब्रुवारी इसवी सन सोळाशे सत्तर साली तानाजी मालुसरे यांनी गड कोंढाणा, मोगलांचा किल्लेदार दिल्लीचा बादशाह औरंगजेब आणि औरंगजेबाचा लढाऊ किल्लेदार रईसो दुलेर खान राठोड
नरवीर तानाजी मालुसरे यांना अभिवादन करून आपण किल्ले सिंहगडावर या ठिकाणी आलो आहे.
पश्चिमेच्या बाजूला यशवंत घोरपडे बंदूक.
मागील दोन वर्षापूर्वी आपण पुणे महानगरपालिकेची वारंवार पत्रव्यवहार करून देखील त्यांनी जाणीवपूर्वक येथील चुकीचा शिलालेख आजपर्यंत काढण्याचं काम केलेलं नाहीये. त्यांना आपण दोन वर्षाला सतत पत्रव्यवहार करतोय. आजपर्यंत ह्या ह्या ठिकाणी ज्या पट्ट्या लावल्या आहेत ह्या पट्ट्यामध्ये खरा अर्थाने खोटा इतिहास दाखवण्याचं काम या पुणे महानगरपालिकेने या ठिकाणी केलेलं आहे. आपण या शिलालेखामध्ये पाहू शकतो, गेल्या दोन वर्षापूर्वी हेरिटेज विभागाने जाणीवपूर्वक असा चुकीचा इतिहास या ठिकाणी मांडण्याचा प्रयत्न केला आहे. या ठिकाणी येणारा मावळा, या ठिकाणी येणारा जो प्रेक्षक वर्ग आहे हा चुकीचा इतिहास वाचून स्वराज्यामध्ये चुकीचं झालं दाखवण्याचं काम या ठिकाणी असं केलं आहे. या ठिकाणी अक्षरशः शिवाजी महाराज जे वाक्य बोलले होते, गडाला पण सिंह गेला, ते देखील वाक्य या ठिकाणी खोटं ठरवण्याचं काम या पुणे महानगरपालिकेने या ठिकाणी केल्याचं आपल्या ठिकाणी दिसून येत आहे. पुणे महानगर आपण वारंवार सांगून देखील यांनी जाणीवपूर्वक हा कटकारस्थान हे करण्याचं कारक काम या ठिकाणी मोठ्या प्रमाणात चालू आहे. आपण पाहू शकता अनेक ठिकाणी ह्या अशा पद्धतीने ह्या पट्ट्या लावून दोन वर्षापूर्वी ह्या पट्ट्या लावल्या आहेत. या ठिकाणी ह्या पट्ट्या दोन वर्षापूर्वी लावल्या आहेत. जाणीवपूर्वक टाळाटाळ चालू आहे ह्या, ह्या कामाची. ह्या कामाकडे पुणे महानगरपालिकेने जर लक्ष दिलं नाही तर येणाऱ्या काळामध्ये आम्हाला या ठिकाणी आंदोलन करावं लागेल आणि पुणे महानगरपालिका निधी कमी असेल तर आम्ही शिवभक्त सर्व सर्व शिवभक्त मिळून आम्ही ह्या ठिकाणचा खरा इतिहास या ठिकाणी मांडण्याचा प्रामुख्याने प्रयत्न करणार आहोत. ज्या स्थानी माझ्या ते धार धार धारते पडल्या ठिकाणी त्यांच्या अवहेलना जर या ठिकाणी होत असेल असा चुकीचा इतिहास जाणीवपूर्वक या सिंहगड किल्ल्यावरती दाखवण्याचं काम खऱ्या अर्थानं या ठिकाणी झालेलं आहे. आणि जाणीवपूर्वक हेरिटेज विभाग पुणे महानगरपालिका टाळाटाळ करत आहे. या लेखामध्ये जाणीवपूर्वक खोटा इतिहास दाखवण्याचं काम काही षडयंत्र येथील मनुवादी व्यवस्था निश्चित करत आहे. अशा मनुवादी व्यवस्थेला आम्ही सांगू इच्छितो की आपण जर चुकीचा इतिहास आम समाजापुढे मांडणार असेल तर तुमची गय केली जाणार नाही. हा खरा इतिहास जनतेसमोर आला पाहिजे. ही अनेक दिवसाची तळमळ घेऊन शिवभक्त या किल्ल्याला भेट द्यायला येत असतात, पण शिवभक्तांना या ठिकाणी आल्यानंतर खोटा इतिहास दाखवण्याचं काम या पुणे महानगरपालिकेने निश्चित या ठिकाणी केलेलं आहे. आपण जर पाहिलं या ठिकाणी या पट्ट्या लावल्या आहेत, जवळजवळ दोन गेले तीन वर्ष आलं, या दोन वर्षापूर्वी पट्ट्या लावल्या गेल्या जवळजवळ साधारणतः मागच्या बावीस मे बावीस मध्ये ह्या पट्ट्या लावल्या गेल्यात साधारणतः. त्यानंतर बावीस तेवीस चोवीस तो तीन वर्ष आली तरी देखील ह्या पट्ट्या अजून काढल्या नाही आणि इथले शिलालेख बदली केले नाही. तर पुणे महानगरपालिकेला या ठिकाणी आम्ही सांगू इच्छितो की या जर पट्ट्या आपण वेळेत काढल्या नाही तर आपल्यावर निश्चित आपल्या पुणे महानगरपालिकेच्या प्रवेशद्वारावर आम्हाला या ठिकाणी आंदोलन करावं लागेल.
शिवभक्त म्हणून आमची देखील एक जबाबदारी आहे. या जबाबदारीचं भान ठेवून आम्ही सर्व शिवभक्त खऱ्या अर्थानं या गडाचं पावित्र्य जपलं जावं किंवा गडाचा सत्य इतिहास समोर आला पाहिजे, यामागची आमची एक खरी भावना आहे. या भावनेला ठेच पोहोचवण्याचं काम पुणे महानगरपालिका जाणीवपूर्वक करत आहे. हेरिटेज विभागाचे जे अधिकारी आहेत त्यांना देखील एक विनंती आहे की आपण जाणीवपूर्वक टाळाटाळ करू नये आणि असा इतिहास खोटा दाखवण्याचं काम जर आपण केलं तर आपल्यावर निश्चित आम्हाला कारवाई करायला लागेल. या पद्धतीने आपण पाहू शकतो अनेक ठिकाणी या ठिकाणी ह्या पट्ट्या लावण्यात आलेल्या आहेत. ह्या पट्ट्या अनेक ठिकाणी आहेत. या ठिकाणी येणारा बाहेरचा जो प्रेक्षक वर्ग आहे किंवा जो शिवभक्त आहे ज्याला या गडाची खरी आठवण आली पाहिजे त्यांची जाणीवपूर्वक अवहेलना करण्याचं काम या पुणे महानगरपालिका या ठिकाणी झालेलं आहे. पुणे महानगर या ठिकाणी अत्यंत छान असं सुशोभन केलं आहे, त्याबद्दल त्यांचे आभार. परंतु खोटा इतिहास जनतेच्या नजरेत येऊ नये ही आमची एक कळकळीची विनंती आहे. जे महाराजांचं वाक्य आहे गडाला पण सिंह गेला, तेच हे वाक्य या ठिकाणी खोटं राहण्याचं काम या पुणे महानगरपालिका माध्यमातून झालेलं आहे. आपण आज सिंहगड किल्ल्यावर भेट देऊन अनेकांश या ठिकाणी हा प- पत्त्याला पाहणी केली. जवळजवळ तीन वर्ष आलं तरी हे काम होत नाही. जर पुणे महानगरपालिकेकडे जर पैशाची अडचण असेल, चणचण असेल तर त्यांनी आम्हाला स्पष्ट सांगावं, आम्ही तो खर्च उचलायला निश्चित तयार आहोत. कारण येणारा हा खर्च आम्ही शिवभक्त म्हणून केव्हाही हसत हसत आम्ही करायला तयार आहोत. पण जाणीवपूर्वक चुकीचं काम या पुणे महानगरपालिकेने करू नये. आपणा सर्वांना पुनश्च एकदा विनंती आहे की खोटा इतिहास दाखवण्याचं काम जाणीवपूर्वक ही काही मंडळी या ठिकाणी करत आहेत. या ठिकाणचा जो आपण लेख पाहिले तर या अनेक लेखामध्ये आपण ह्या ठिकाणी वस्तू पाहिली आहे आणि ज्या ठिकाणी आम्हाला आक्षेप वाटलं त्या ठिकाणी आम्ही आवाज उठवून निश्चित हे करण्याचा प्रयत्न दोन दोन वर्षावर प्रयत्न केला आहे. तर देखील पुणे महानगरपालिका जाणीवपूर्वक टाळाटाळ आहे. हे ठिकाणी वन विभाग असेल, वन विभागाचे मोहिते साहेब असतील, मोहिते साहेबांना विनंती आहे की आपण साहेब या ठिकाणी येऊन लक दुर्लक्ष घालावं आणि येथील जे काय वस्तू आहे ती जनतेसमोर आणावी. चुकीचा इतिहास जर आपण समोर आणणार असेल तर आम्ही देखील शिवभक्त हे कधी सहन करून घेणार नाही. आज या नरवीर तानाजी मालुसरे समाधीवर नतमस्तक होत असताना या ठिकाणी अनेक शिवभक्त, अनेक मावळे या ठिकाणी झाडावर पडलेले आहेत. अगदी तानाजी मालुसरे असतील किंवा अनेक त्या काळातील शहीद असतील, स्वतःच्या घरावर तुळशीपत्र ठेवून स्वतःच्या लढ्यामध्ये आपल्या प्राणाची आहुती दिलेली आहे. या सर्वांच्या बलिदान व्यर्थ जाणार नाही निश्चितच. त्यातून एक जगाला नवा संदेश मिळत असतो. जो आपला इतिहास विसरतो तो इतिहास कधी घडू शकत नाही. इतिहास घडवला मावळ्यांनी पण तो लिहिला मात्र मनवली कावळ्यांनी. म्हणून आज ही वस्तू या ठिकाणी आपणास पाहायला मिळत आहे. आपल्याबरोबर या ठिकाणी एक आपले एक या ठिकाणचे रोजचे पारेकरी किंवा या ठिकाणी येणाऱ्या लोकांना जे मार्गदर्शन करतात त्यांच्याशी आपण या ठिकाणी चर्चा करूया. काका, आपल्याला कसं वाटतं या ठिकाणी? या ठिकाणी आज चुकीचा इतिहास लावलेला आहे.
हा गेले पाच वर्षापूर्वी पुणे महानगरपालिकेने या गडाची या ठिकाणी आपल्या खऱ्या अर्थानं खरा इतिहास म्हणून छत्रपती शिवाजी महाराजांच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या आणि पवित्र झालेल्या वीररत्न पुनीत झालेल्या वीररत्न तानाजी मालुसरे काय खरा इतिहास आहे म्हणून या ठिकाणी मी गेले चाळीस वर्ष झाली आपल्या खरा खरा इतिहास म्हणून मी छत्रपती शिवाजी महाराजांच्या मार्गदर्शनाखाली, जिजाऊंच्या आशीर्वादाखाली या ठिकाणी तानाजी मालुसरे गेले चारशे वर्षापूर्वी या ठिकाणी देह ठेवून गेले हे आपल्याला सगळ्यांना ज्ञात आहे. म्हणून चार फेब्रुवारी इसवी सन सोळाशे सत्तर साली तानाजी मालुसरे यांनी गड कोंढाणा मोगलांचा किल्लेदार रणशूर उदयभान राठोड यांच्यापासून तानाजी मालुसरेने गडाच्या पश्चिमेच्या बाजूनं खरा इतिहास यशवंत घोरपडी यशवंत घोरपडे बंधूपासून द्रोणागिरीचा कडा चढून छापा घालून आणि उदयभानास ठार मारून या ठिकाणी प्राण अर्पण केले गेले. त्यांच्या अद्भुत पराक्रमाची स्मारकशिला म्हणून खऱ्या अर्थानं महाराजांनी एक आपल्या लोकांना, जनतेला, रयतेला तानाजी मालुसरेच्या स्मरणार्थी देह समाधी शिवगडावर बांध बांधली ही निश्चित खरं. त्या ठिकाणी ऐंशी वर्ष शेलार मामानं उदयभानूला ठार मारला आणि गड स्वराज्यात आला हे निश्चित खरं. म्हणून तरी या ठिकाणी मी चाळीस वर्ष झाली एक शिवभक्त म्हणून त्या ठिकाणाचा संदेश म्हणून आज संदेश जिजाऊ साहेबांना राजगडाला राजधानी असताना सव्वीस वर्ष महाराजांनी राजगड सांभाळला, जिजाऊन सांभाळला आणि त्याच अर्थानं राजगडाचे पुनर्वसन आणि पूर्ततेनं त्या ठिकाणी आपल्या सर्व शिवभक्तांच्या कार्यातून या ठिकाणी खरा इतिहास म्हणून मी गेले चाळीस वर्ष इतिहास पोहोचवतोय. जय भवानी, जय शिवाजी. केलेली कामं, गडाचं नूतनीकरण केलेलं, त्या अर्थानं या ठिकाणी त्या काही गृहीत धरून आपण मला काय म्हणता येणार नाही, मला काय म्हणता येणार नाही की हा खरा खोटा इतिहास लिहिला आहे का काय झालंय म्हणून मी आपल्यापर्यंत पोहोचवतो.
काका या ठिकाणी काका या ठिकाणी आपणास एक विनंती आहे की आपण अनेक वेळा आता मी तुमच्या तोंडून ऐकलं की गड आला पण सिंह गेला, हे वाक्य कोणा तोंडाचं आहे खरे अधिकृत?
हे वाक्य खरं छत्रपती शिवाजी महाराजांच्या मुखातून आलेले.
मग हे जर वाक्य गडाला पण सिंह गेला वाक्य खरं असताना देखील काही विचारसरणीच्या लोकांच्या माध्यमातून या ठिकाणी खोटा इतिहास लावण्याचं काम या ठिकाणी या शिलालेखावर केलेलं आहे. त्या ठिकाणी आम्ही पाठीमागे काका आंदोलन केलं, आंदोलनाच्या माध्यमातून या ठिकाणी त्या पट्ट्या लावल्या आल्या आहे दोन वर्षापूर्वी, पण त्या पट्ट्या अजून यांना काढता आल्या नाही.
ठीक आहे.
तुम्हाला काय वाटतं या ठिकाणी?
त्या कार्यकर्त्यांनी जे पुणे महानगरपालिकेचे काय अधिकारी आहेत त्या पुणे महानगरपालिकेच्या अधिकाऱ्यांना त्या पट्ट्या काढाव्यात. या ठिकाणी असणाऱ्या येणाऱ्या शिवभक्ताचं
नुसत्या नुसत्या पट्ट्या नाही काढाव्यात, त्या पट्ट्याखाली खोटा इतिहास लिहिला गेला मग त्या पट्ट्या लावल्या गेल्या.
धन्यवाद. ठीक आहे, आपण तो काहीतरी करू त्याबद्दल.
निश्चितच काकांनी या ठिकाणी शिवभक्तांचं रोजचं किल्ल्याची महती, ताईमावसाहेबांचे ज्या या ठिकाणी बलिदान दिलं त्याची रोज माहिती अनेक शिवप्रेमींना काका या ठिकाणी देत असतात देत असतात.
आपण सर्व शिवभक्तांच्या बरोबर.
तरी पुणे महानगरपालिकेला आणि वन विभागाला विनंती आहे, या ठिकाणी जो खोटा इतिहास लावण्याचा आपण प्रयत्न केला आहे तो इतिहास लवकरात लवकर काढून त्या ठिकाणी खरा इतिहास जनतेपुढं आपण आणला पाहिजे. आपणा सर्वांना सर्व शिवभक्तांच्या वतीनं तुम्हाला ही विनंती करतो, जर येत्या लवकरात लवकर हा जर खोटा इतिहास आपण जर काढणार नसेल तर आम्ही आमच्या मार्गाने काढून त्या ठिकाणी त्या लोकशाही मार्गाने आम्ही या ठिकाणी आंदोलन करू. वेळ पडली तर या ठिकाणी आम्ही आमरण उपोषण देखील या ठिकाणी आम्ही करू काय, परंतु खोटा इतिहास कदापि आम्ही खपून घेणार नाही. सर्व शिवभक्तांच्या वतीने पुनश्च एकदा पुणे महानगरपालिकेला विनंती आहे की आपण जो पराक्रम केलेला आहे तो पराक्रम लवकरात लवकर संपन्न करून तो खरा इतिहास जनतेपर्यंत आणण्याचा प्रयत्न करावा. तुमच्याकडेच बजेटचा प्रॉब्लेम असेल, गेले तीन वर्ष आलं पुणे महानगरपालिका कुठलाही लोकप्रतिनिधी नाही आहे, आता प्रशासन हे चाल चालवते आणि पुणे महानगर बजेट हे किती मोठं आहे हे आम्हाला नव्याने सांगण्याची काही गरज नाही. पुणे किती बजेट आहे, किती पैसा पुणे महानगर जमा होतो का किती टॅक्स मिळतो हे आम्हाला सगळं सर्व ज्ञात आहे. तरी पुनश्च एकदा विनंती आहे पुणे महानगरपालिकेला की लवकरात लवकर आपण हा निधी या ठिकाणी उपलब्ध करून हे जे शिलालेख आहे चुकीच्या पद्धतीने ताम्रपत्रामध्ये हे दुरुस्त करावेत आणि शिवभक्तांची एकदा माफी मागावी. याने थांबतो. जय जाऊ, जय शिवराय.